ओम दुर्गा देवे नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 22 सप्टेंबर रोजी प्रतिपदा तिथी आहे. या दिवशी घटस्थापना केली जाणार आहे आणि घटस्थापनेबरोबरच नवरात्री उत्सव प्रारंभ होणार आहे आणि तो 1 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. आणि या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये मातेच्या 9 रूपांचे पूजन केले जाते. तसेच या 9 दिवसामध्ये 9 रूपांचे पूजन करत असताना प्रत्येक दिवशी मातेला कोणकोणता नैवेद्य दाखवावा, दररोज कोणता मंत्र जप करावा, तसेच मातेला घटावर कोणती माळ दररोज अर्पण करावी, तसेच कोणत्या दिवशी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे, मंत्र जप काय करायचं आहे, याविषयी संपूर्ण माहिती एका व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण पाहून घेऊया की पहिला दिवस येतो 22 सप्टेंबर 2025. या दिवशी माता शैलपुत्रीचं पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा जो रंग आहे तो असणार आहे पांढरा रंग. त्यानंतर या दिवसाची पहिली माळ ती असणार आहे शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ या दिवशी आपल्याला घटावर सोडायची आहे. आणि त्यानंतर जो नैवेद्य दाखवायचा आहे माता शैलपुत्री देवीला ते आहे शुद्ध तुपापासून बनवलेला मिठाईचा नैवेद्य आपल्याला पहिल्या दिवशी दाखवायचा आहे. त्यानंतर दुसरा दिवस येतो 23 सप्टेंबर 2025, माता ब्रह्मचारिणीचं या दिवशी पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा रंग असणार आहे लाल रंग. त्यानंतर या घटावर दुसरी माळ असणार आहे ती अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ घटावर आपण सोडायची आहे. तसेच या दिवशी दुसऱ्या दिवसाचा नैवेद्य असणार आहे साखर आणि पंचामृताचा नैवेद्य दुसऱ्या दिवशी आपल्याला दाखवायचा आहे. तिसरा दिवस येतो 24 सप्टेंबर 2025, माता चंद्रघंटा मातेचं या दिवशी पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा रंग असणार आहे निळा रंग. तसेच या दिवशी घटावर गोकर्णीच्या किंवा कृष्णकमळच्या फुलांची माळ ही अर्पण करायची आहे. तसेच नैवेद्यामध्ये आपल्याला खीर किंवा दुधापासून बनवलेले मिठाईचा नैवेद्य या दिवशी आपल्याला दाखवायचा आहे. चौथा दिवस 25 सप्टेंबर 2025, माता कुष्मांडा देवीचं पूजन करायचं आहे. या दिवसाचा रंग आहे पिवळा रंग. तसेच या दिवशी घटावर केशरी अथवा भगवी फुलांची माळ, तसेच अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले यांची माळ ही घटावर सोडायची आहे. तसेच या दिवसाचा जो नैवेद्य आहे कुष्मांडा देवीला तो मालपुव्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता जो पाचवा दिवस आहे 26 सप्टेंबर 2025, स्कंदमातेचं पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा रंग आहे हिरवा रंग.
तर या दिवशी बेल किंवा कुंकवाची माळ ही अर्पण करायची आहे. बेलाची माळ किंवा कुंकवाची माळ आपण अर्पण केली तर देखील चालणार आहे. तसेच या दिवशी स्कंदमातेला केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता सहावा दिवस 27 सप्टेंबर 2025 कात्यायनी मातेचं पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा रंग असणार आहे करडा रंग. आणि सहाव्या दिवशी घटावर आपल्याला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. तसेच या दिवशी मध आणि गोड पान याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचं आहे. त्यानंतर सातवा दिवस येतो, त्यामध्ये आपल्याला 28 सप्टेंबर 2025 कालरात्री मातेचं पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा सातव्या दिवसाचा रंग असणार आहे नारंगी रंग. आणि या दिवशी झेंडू किंवा नारंगी रंगाची फुलं आपण याची माळ घटावर अर्पण करायची आहे, सोडायची आहे. त्यानंतर याचा जो नैवेद्य आहे या दिवशी कालरात्री मातेला गुळापासून बनवलेल्या मिठाईचा नैवेद्य या दिवशी आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर 29 सप्टेंबर 2025 आठवा दिवस माता महागौरीचं या दिवशी पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा रंग असणार आहे मोरपंखी रंग. आणि जी आठवी माळ आहे त्यामध्ये आपल्याला तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कन्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ ही आपल्याला अर्पण करायची आहे किंवा देवीला ती फुलं अर्पण करायचे आहे. आणि या दिवशी महागौरीला आपण नारळाचा नैवेद्य दाखवायचा आहे, नारळ अर्पण करायचा आहे. तसेच जो शेवटचा दिवस आहे तो नववा 30 सप्टेंबर 2025 सिद्धिदात्री मातेचं या दिवशी पूजन करायचं आहे आणि या दिवसाचा रंग आहे गुलाबी रंग. तसेच शेवटची जी नववी माळ असते त्या दिवशी कुंकुमार्चन केलं जातं. तर देवीला कुंकुमार्चन करायचं आहे. देवीची मूर्ती असेल मूर्तीवर कुंकू सोडायचं आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे. आणि नवव्या दिवशी माता सिद्धिदात्रीला खीरपुरी किंवा शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच अशा पद्धतीने आपण माळ कोणती अर्पण करावी, तसेच रंग कोणता आहे, त्यानंतर नैवेद्य कोणता दाखवायचा तीच माहिती जाणून घेतलेली आहे. तसेच आपल्याला मंत्र जप करत असताना शैलपुत्री मातेचं पूजन करत असताना ओम रेम ह्रीम क्लीम शैलपुत्री देवे नमः याच पद्धतीने ज्या दिवशी आपल्याला ज्या देवीची पूजा करायची आहे त्या देवीचा मंत्रोच्चार आपल्याला करायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम म्हणून आणि नंतर देवीचं नाव उच्चार करून नमः म्हणून आपण तो मंत्रोच्चार त्या दिवशी कमीत कमी 108 वेळेस तरी करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण माहिती जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या परिजनांना देखील शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.